नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून लासलगाव बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये चांगली वाढ बघायला मिळत आहेत. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झालेली बघायला मिळाली. तर उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 3550 रुपये, सर्वसाधारण दर 3400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.